पार्वतीनगर, उंब्रज, तालुका कराड येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात गुरुलीला अमृत पारायण सोहळा सुरू असून तेवीस डिसेंबर रोजी या पारायण सोहळ्याची सांगता होणार आहे. या निमित्ताने तेवीस रोजी श्री स्वामी समर्थ मंदिरात महाराजांच्या पादुकांची भव्य मिरवणूक, ग्रामप्रदक्षिणा, आरोग्य शिबिर व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मंदिराचे कार्यवाहक कमलाकर पाटील यांनी दिली. श्री स्वामी समर्थ मंदिरात पंधरा डिसेंबर रोजी श्री गुरुलीला अमृत ग्रंथ पारायण सोहळ्यास सुरुवात झाली. तेवीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांची भव्य मिरवणूक, ग्रामप्रदक्षिणा होईल. तसेच सकाळी दहा ते दुपारी बारापर्यंत जय हनुमान भजनी मंडळ आनंदपूर शिवाजीनगर यांचे भजन, त्यानंतर आरती, आरोग्य शिबिर व दुपारनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून पंचक्रोशीतील स्वामी भक्तांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन कमलाकर पाटील यांनी केले आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गेली दहा वर्षे झाली उंब्रज येथील पार्वतीनगर येथे श्री स्वामी समर्थ मंदिर मंदिराची सोळा साली स्थापना झाली. त्याच्यानंतर गुरु लीलामृत पंचावन्न अध्याय हा ग्रंथ सोहळा ते पंधरा डिसेंबर या दिवशी सुरू झाला आणि तेवीस डिसेंबर रोजी ग्रंथ समाप्तीचा कार्यक्रम असतो. त्यानंतर सकाळी गावातून मिरवणूक झाल्यानंतर साडेबारा वाजता आरती झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. तरी सर्व स्वामी भक्तांनी याचा लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.
कळलेले नसेल तर त्यांनी बाह्य प्रपंचही जाणलेला नाही. यात आश्चर्य कोणते? मला कायम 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 सौख्य मिळावे, दुःखाचे बाहेरही ठेवू ला वारेही लागू नये, ही स्वार्थ बुद्धी ठेवून जीव कार्य करतात. मला ती मला मी याला ज्यांनी जाणलेलेच नाही त्याला बाह्य प्रपंचाचा उलगडा कसा होईल? आपले पूर्वजन्मीचे आप्तगुण पुढील जन्मी आपणास काय गती मिळेल याचे ज्ञान मूढजनास होणारे नाही. ते काय प्रपंच जाणणार? त्या अवस्थेत तारुण्यात भोगलेल्या वस्तूंचेही स्मरण राखू शकत नाही व भाष्य भविष्यात कशाचे भोग मिळतील हेही तो समजू शकत नाही. पदार्थाचे इंद्रियजन्य भोग हा ज्ञानाचा विषय नाही. म्हणूनच केवळ शब्दखेळ मांडून मायारचित अतींद्रिय.